नमस्कार. Marathwada Neta मीडिया हाऊसमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, काय चाललंय लातूरात? कसं आहे लातूर? कोण काय करतंय आणि अल-नासरसारखी स्वप्न का दाखवली जातात? कोणतरी उठतंय आणि आम्हाला लातूरचं उद्याचा 20 वर्षानंतरचं लातूर कसं आहे, त्याचं नियोजनाचं काय मिटिंग काय घेतात, काय नीम हाकीम खत्रेजान माणसाचे काय विचार मांडायला होतात. आणि ते घेतलं संभाजीराव पाटलानंतर या ठिकाणी संजय पांडे, विवेकानंद शिक्षण आपले मेडिकल कॉलेज किंवा विवेकानंद हॉस्पिटल आणि दयानंद शिक्षण संस्थेनं, खरं म्हणजे ज्यांचा त्या विषयाशी काही संबंध नाही अशा लोकांना काय कशासाठी चाललंय, काय चाललंय, लोकांची दिशाभूल करण्यासाठी, गुमराह करण्यासाठी, पाण्याचा विषय कसा, शिक्षणाचा विषय कसा, रस्त्याचा विषय कसा, किती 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 मूर्ख बनवायचं. आणि खरं म्हणजे याला लोकप्रतिनिधी असले पाहिजेत का नसले पाहिजेत, का लोकप्रतिनिधीची सुपारी घेऊन हा कार्यक्रम आहे? संभाजीराव पाटलांनी जो कार्यक्रम केला तो स्वतःच केलेला होता, म्हणजे ते राजकीय नाही असं आपण म्हणू शकत नाही. पण विवेकानंद आणि दयानंद, जिथं विवेकही राहिला नाही आणि दया आणि आनंदही राहिला नाही, अशा प्रकारचं काय होतंय आणि कोण करतंय, पडद्यामागचे बोलते धनी कोण, असा जेव्हा विषय निर्माण होतो तेव्हा मलाच माझी कीव येते, मलाच माझी चीड येते. मला म्हणावंसं वाटतं, लातूरकरांनो किती सहन करणार, किती पाशवी अत्याचार सहन करणार, किती बलात्कार सहन करणार? काय चाललंय? सुंदर लातूर, स्वच्छ लातूर, हेच का ते? कसं होतं लातूर, ज्या लातूरला स्वच्छतेचे पुरस्कार मिळाले, पण ज्या पद्धतीनं मढ्यावरचं लोणी खाण्याचा प्रकार, त्या पद्धतीनं कचऱ्यामध्ये टक्केवारी, आमदारापासून ते महापौर ते खालच्या लोकांपर्यंत, मग त्यामध्ये कधीमधी आम्ही सुद्धा असतो. शेवटी आम्हाला लातूर खरंच स्वच्छ करायचं का? काही घरं सोडले पाहिजेत. आमच्या मारवाडी लोकांमध्ये एक म्हण आहे, डाकणबी की घर सोड. आणि राक्षसींसुद्धा काही विषय सोडत असते, पण लातूरकरांच्या दुर्दैवानं जेव्हा दुर्दैवी लोकप्रतिनिधी मिळतात तेव्हा काय होतंय की एकतर प्रभाव शून्य निष्क्रिय आमदार आणि बोटचेपे विरोधक किंवा बोटचेपे लोकप्रतिनिधी जेव्हा असतात तेव्हा लातूरमध्ये काय घडतंय, काय चाललंय कचऱ्याच्या विषयात? जनाधार नावाची संघटना कचरा काढते आणि आम्ही सांगतो की कचऱ्या विषयात Marathwada Neta आणि रामेश्वर बद्दर यांनी कुणीही सांगावं की आम्ही बद्दरला भेटलोत, बोललोत. आमदारासारखी माणसं की ज्यांच्या विरोधात जयवंशी नावाचा IAS officer हायकोर्टात अफिडेविट देतोय की या जनाधार संस्थेला टेंडर न देता हे BVGला द्या. का हो मायबाप, देवाच्या दयेनं तुम्ही खूप घरचे चांगले आहात, तुम्ही खूप श्रीमंत आहात. ठीक आहे, निवडणुकीचा उद्या एका मताचा 10,000 भाव काढायचा असेल, एवढं पाप करू नका साहेब, देव माफ करणार नाही तुम्हाला. आणि मला कचरा विषयामध्ये चरा आणि कुठं बी चरा कसं बी चरा हे पाप केलेलं खूप महाग पडणार आहे. काही मीडियाचे लोक, काही जे सोशल मीडियाचे आमचे मित्र आमच्यावर तुम्हाला भैयाशिवाय टीका करायला कुणी दिसत नाही का असंही म्हणू शकता. म्हणा मित्र हो, पण एक लक्षात ठेवा, तुम्ही भारत मातेचे सुपुत्र म्हणत असताना, लातूरचे नागरिक म्हणत असताना तुम्हाला परमपिता परमात्मा माफ करणार नाही, तुम्हाला तुमची भावी पिढी माफ करणार नाही. लातूरमध्ये कचऱ्याचं साम्राज्य आहे, कचऱ्याचं साम्राज्य आहे. आम्ही काही कचऱ्याचे फोटो, काही व्हिडिओ पाहिले. अहो, कचरा हा आरोग्यासाठी घातक असतो आणि जेव्हा 40 रुपये भावाचा एका घराचा 90 रुपयाला देण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामध्ये करोडो रुपये खायचा प्रयत्न करतात, त्याचीच अवस्था आता आचारसंहिता लागलेली आहे. कदाचित बॅकडेटमध्ये हे डाकू माणसं बॅकडेट ह्यामध्ये तुम्हाला कदाचित मागच्या तारखेत वर्क ऑर्डर देतील. आत्ताच्या तारखेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून आयुक्त निश्चित ते IAS जरी नसले पण त्यांनी उस्मानाबादमध्ये चांगलं काम केलंय, नांदेडमध्ये चांगलं काम केलंय आणि लातूरमध्ये करत आहेत. कुणाचं तरी कल्याण करण्यासाठी पाप करू नका साहेब. तुम्ही खूप चांगले आहात, आम्हाला तुमच्याविषयी सद्भावना आहेत. एक गरिबीतनं कष्टातनं पुढे आलेला अधिकारी जेव्हा BVG सारख्या माणसाला टेंडर देण्यासाठी जे क्लॉज टाकले जातात, एवढी 500 कोटीची प्रॉपर्टी असली पाहिजे, 500 कर्मचाऱ्याचं GPF दिलं पाहिजे. आम्ही या विषयात दलित दलितोत्तर भांडवल करू इच्छित नाहीत. एका बाजूला काम करणाऱ्याला वेळेवर पैसे द्यायचे नाहीत, कोणतरी मध्ये कचरा शेठ आहे म्हणायचं, अजून कोणतरी आहे म्हणायचं, आडवा आणि जिरवाची भूमिका घ्यायची. आणि लातूरकर, मी त्यांना दोष देणार नाही, पण तुम्ही मात्र भुकी बिचारी हका कुणीही म्हणल्यासारखं कचऱ्याचे ढीग पडतात. आता मार्च महिना संपतोय, आता दौंड्या लावून स्टिकर लावून जप्त्या केली जाईल, वसुली केली जाईल आणि आवाच्या सव्वा दरानं तुमच्या घरासमोरचा कचरा उचलण्यासाठी एका घराला 150 रुपयाप्रमाणे दर दिला जातोय. मायबाप हो लातूरकरांनो, अरे कचऱ्यामुळे काय नुकसान होतंय याचं जर म्हणलं तर कचरा ही सर्व रोगाची जननी आहे. उद्या पाऊस पडला कॉलरा होतो, निमोनिया होतो, वेगवेगळे आजार, थंडी ताप होतात, असे वेगवेगळे आजार होतात. आणि हे सर्व होत असताना कचरा उचलायचा नाही, व्यवस्थित टाकायचा नाही, त्याचा खत करायचा नाही, त्याच्याकडनं उत्पन्न मिळायचं बघायचं नाही आणि कुठेतरी सुहास वदनानं लोकांच्या कल्याणाचा एक करणे कार्यक्रम. लोकशाही ही जनतेकडून जनतेसाठी चाललेली असताना फक्त 4-5 लोक मिळून हम करे सो कायदा, सिर्फ देखेंगे हमारे दोस्त लोगों का फायदा. आणि हे पाप कुठं फेडणार आहात? आणि हे पाप त्यांना दोष देत असताना लाच घेणाऱ्यापेक्षा देणारा खरा गुन्हेगार असतो. म्हणून मला सांगावं असं वाटतं की लातूरकरांनो, अरे बोला हो, बोला, सामूहिक निर्णय घ्या. जोपर्यंत नियमित कचरा उचलला जाणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा टॅक्स देणार नाही. त्याचबरोबर कचऱ्याच्या संदर्भात बोलायचं झालं तर जे ढीग पडलेले आहेत, ज्याची कार्टिंग होते आणि असलेल्या गुत्तेदाराला उद्या पात्र ठरू नये म्हणून त्याला ब्लॅकलिस्टमध्ये, आम्ही असलेल्या गुत्तेदाराने खूप चांगलं काम केलं असं म्हणणार नाही, पण कोणतरी बीव्हीजी दुबईला काम करतोय, तो खूप चांगला आहे म्हणून त्याला काम द्यायचं नका हो. लातूरचं शेंगाय करायचं, जागतिक दर्जाची बाजारपेठ करायची, हे आपूची गोळी लोकाला देऊन मूर्ख बनवू नका. कधीतरी यायचं, कधी म्हणायचं उजनीचं पाणी महिन्यात आणतो म्हणणार, आणि मग सगळे हात कुठं, वारे कुठं, काय चाललंय. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आज कचऱ्याचं उचलणं, आणि आम्ही विनंती करू इच्छितो या माध्यमातून, अजून वर्क ऑर्डर दिलेली नाही या ठिकाणचे, सध्या कोणतंही सरकार म्हणजे नाही, आचारसंहिता लागू आहे, महानगरपालिकेत कुणीच नाही. म्हणून सो कॉल्ड जे लोकप्रतिनिधी, अहो कधी कधी तर अशी वेळ येते, बरे होते मधुकर कोकाटे, घेत होते तर काम बी करत होते, पण आज दुर्दैवानं कचऱ्याच्या विषयावर एवढा आवाच्या सवा म्हणजे क काढूनच टाकलाय, फक्त चरा चरा चरा, खाऊन खाऊन मरा, काय आपल्या कल्याण करून घ्या. आणि आयुक्त साहेब, लोक गरीब आहेत, लातूरचे लोक सहनशील आहेत, पण मला एक गॅरंटी आहे, मी मोदीची गॅरंटीवर बोलत नाही, मला माझी गॅरंटी आहे. जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान. आणि मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. म्हणून सावधान, लातूरकरांना पाण्याच्या खाजगीकरणाच्या संदर्भात ज्या प्रकारे आंदोलन करावं लागलं त्या प्रकारे कचऱ्याच्या प्रकरणात दुर्दैवानं आंदोलन करायची वेळ येणार नाही.
उद्या लोकप्रतिनिधी तुमचं हागणं मुतणं बंद केल्यासारखं तुम्हाला त्रास जेव्हा देतील तेव्हा सळो का पळो होईल. लातूरकरांची जनता ही पेटत नाही, एकदा पेटल्यावर मात्र समोरच्याचं राख केल्याशिवाय राहत नाही. म्हणून जे क्लॉज ठेवले आहेत, आज आचारसंहिता जरी असली, आम्ही या महाराष्ट्राच्या कर्तव्यदक्ष नगर विकास मंत्री आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांना विनंती करू इच्छितो, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना विनंती करू इच्छितो की या ठिकाणी 2-4 माणसं करोडो रुपयाच्या भ्रष्टाचारासाठी चुकीच्या पद्धतीने जर वर्क ऑर्डर देणार असतील तर हे कुठतरी थांबलं पाहिजे. लातूरकरांनो, जागे व्हा. आमचं काम, आम्ही जज नाहीत, आमचं काम जागल्याचं आहे. जागते रहो, जागते रहो, जागते रहो हे सांगण्यासाठी मी लातूर बोलतोय. तुम्हाला थोडी तरी दयामया येऊ द्या. किती घाण, किती दुर्गंधी, काय पाहिलेली ऐकलेली माणसे गेली कुठे म्हणत असताना पाहिलेलं ऐकलेलं लातूर गेले कुठे. गोरे गोरे मुखडे पे काला काला चष्मा म्हणत असताना गोरे गोरे कपडे पे काले काले डाग, क्या हो गया है लातूर की बाग. एक वो भी दिवाली थी, एक ये भी दिवाली है, उजड़ा हुआ गुलशन है, रोता हुआ माली है. म्हणून आम्ही आज कचरा विषयावर बोलत आहोत. त्यामध्ये काही फोटोग्राफ्स टाकलेले आहेत, काही या ठिकाणी आम्ही रोड डिवायडरमध्ये कचरा टाकलेला त्याचेही काही फोटोग्राफ्स आहेत. त्याचबरोबर रेल्वे स्टेशन जुनं त्या ठिकाणी असलेले कचऱ्याचे ढीग आहेत, व्हिडिओ आहेत. आम्हाला सांगावंसं वाटतं. भूमिगत गटार योजना असेल, पाणी पुरवठा योजना असेल, त्याचबरोबर दिवाबत्तीची योजना असेल, बिना लोकांना बांधकामाला परवानगी देत असताना राक्षसी प्रवृत्तीनं लुबाडण्याचे प्रकार असतील, आम्ही अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या विषयावर बोलणार आहोत. म्हणून प्रशासन, आयुक्त, सहआयुक्त, उपायुक्त आणि all head of the department या सर्वांना विनंती करू इच्छितो, झालं गेलं माफ होणार नाही. एकाच प्रकरणात एक अधिकारी निलंबित होतो आणि दुसऱ्याला प्रमोशन मिळतं, हेही चालणार नाही. म्हणून बा अदब बा मुलहिजा होशियार, लातूर की जनता जाग रही है. Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.